मैत्रिणींनो, एक कोकणी बाई आपल्याला आज गाणं म्हणून दाखवत आहे, तर ऐकूया.
माझ्या जीवाच्या लेकीला आज सांगावा धाडावा, माझ्या जीवाच्या लेकीला आज सांगावा धाडावा, माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा, माझी मालन भेटवा, माझ्या जीवाच्या लेकीला आज सांगावा धाडावा. नाव लेकीच ग घेता जात फिर गरा गरा, माझी डोळ पुसणारी लेक गुंतली संसारा, बहिणीच्या रे भावानो बैलगाडी ही नटवा, बहिणीच्या रे भावानो बैलगाडी ही नटवा, माझा व्याकुळला जीव माझी मालन भेटवा, माझी मालन भेटवा, माझ्या जीवाच्या लेकीला आज सांगावा धाडावा, माझ्या जीवाच्या लेकीला आज सांगावा धाडावा. माझी जाणार आहेस का नाहीस?
येणार सांगायचं, कळलं काय?
जाणार का नाहीस? आमच्या इलाक्यात आलेस, आमच्यासारखं वागायचं, आमचंच ऐकायचं, समजलं?
आमचंच ऐकायचं, समजलं? You understand?
You
You
Who are you?
better understand,
better understand.
Who are you?
I am the big sister your. समजलं?
Big का स्मॉल?
बिग.
त्या जाता सांगितलं दोघी जण.
Shut up, shut up, shut up एकदम काय?
I am your father. Shut up.
Shut up, shut up. काय काय मग माझ्या ना निवेदिता माने काय म्हटल्या?
ते काय माझ्या काय खाली जाऊन बसलं.
वरती बघा, वरती बघा, माझ्या वरती बघा.
केलं अगं सीधा देवाला देवाला कंबाळ, सीधा देवाला कंबाळ, प्रकाश तान बाळ, अगं बाळ धाकट धाकट संभाळ.
छान छान म्हण.
छान छान.
एवढंच.
म्हण की येते.
नवास मिन केलंय अगं नाही नवसाची नवसाची आठवण, नाही नवसाची आठवण शिदाच्या दरबारात, आणि माझं प्रकाश प्रकाश बाळतान, माझं प्रकाश बाळतान शिदाच्या दरबारात, माळ घालीत घालीत लोटांगण.
तेवढीच बारकी बारकी खायची. जीवाला माझ्या जड अगं खडी साखर साखर गोट येणार, खडी साखर गोट येना पुष्पा काताने बाळ.
आलं आलं, माझं नाव आलं.
एवढं बोललं तर झालंय.
हा.
पुष्पा काताने बाळ एक बाळ उशाची उशाची उठ येना,
हम्म.
एक बाळ उशाची उशाची उठ येणार.
लय झालं. पीठ सांडलं हातात.
हम्म.
नवास मीन केलं, नवास मीन केलं, अगं बंधू माझ्याला माझ्याला पुत्र वावाय, बंधू माझ्याला पुत्र वावा, माता मुरारी मला यावाय, अगं माता मुरारी मुरारी मला यावाय.
हम्म.
होई होई करतेस काय, त्याला तर हे पाहिजे ना होई.
रशीला चिव.
गाणी
रशी, माझं पण नाव आलं, तुझं आलं नाही. ई, चिव चिव.
नाव घेतलं नाही तर माझी आई म्हणणार, पुन्हा गावाची म्हणणार, होय का नाही ग?
असं गाणं म्हणाय पाहिजे रशी.
होय, असं साधं यायला पाहिजे ग, येत नाही.
जीवाला माझ्या जड, जीवाला माझ्या जड, गवाडा बसिल्या बसिल्या या बाया, वाडा बसिल्या या बाया, प्रेमा काताने बाळ, अगं आली वाघीन वाघीन वाट सोडाय.
शेळी शेळी शेळी.
पुष्पा का शिळी.
दोघी बी शेळीच आहेत, वाघीण बिगीन कोण आहे इथे?
जीवाला माझ्या जड, जीवाला माझ्या जड, आणि कसं कळालं कळालं अरणीलाय, कसे कळालं अरणीला, प्रेमा काताने बाळ, अगं अंग टाकीती टाकीती रणीलाय. बस बाबा,
म्हण के.
दम लागतोय ग.
थांबून थांबून म्हण.
अगं धनगर नाही तर असल्या गाणी म्हणतात म्हणतेस.
धनगर लय भारी गाणी म्हणते.
लय भारी गीत.
क्यास लांबने लांब क्यास, अगं बया माझीच्या माझीच्या वडीत, गोया माझी चावडीच पाणी पिट्याच्या कावडीच, पाणी पिट्याच्या पिट्याच्या कावडीच. पहिला लई गाणी येत होते, खरं आता काय येत नाही ते ध्यानात.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींना आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा जो वार आहे तो शुक्रवार आहे. शुक्रवारच्या दिवशीचा तुम्हाला ब्लॉग येत आहे. आणि कपडे वगैरे धुवून सकाळी आंघोळ्या वगैरे सगळ्यांच्या झाल्या. आणि आमच्या शेजारचे एक वहिनी आहेत, त्यांनी सालपापड्यांचं जे पीठ होतं ते दिलेलं होतं. म्हणजे मी तांदूळ भिजत घालत होते, पण त्या वहिनी म्हणाले की आहे मी सगळं तयार केलेलं. त्यांचं थोडं हाताचं ऑपरेशन झालेलं, त्यामुळं म्हटल्या पीठ आहे त्याचंच करा म्हणून. मग म्हटलं आता सगळं आवरलेलं आहे, स्वयंपाक पण वहिनी बनवून आणत आहे, तर आपण बसून काय करायचं म्हणून म्हटलं चुलीवरच सालपापड्या करूया. पण तो काय डाव फसला, कारण कसं झालं, वारं पण खूप सुटलेलं, चूल पण व्यवस्थित पेटत नव्हती आणि पिठाचं त्यात थोडं एरं गेल्यावानी झालेलं. खूप दिवस म्हणजे त्यांनी महिना दीड महिना झाला असेल ते पीठ दळून आणून ठेवलेलं होतं. आणि आधीच 4-5 दिवस पीठ भिजवल्यामुळं वसवशीतपणा त्या पिठामध्ये असतो, त्यामुळे सालपापड्या किती काही केल्या येईनात त्या. मग शेवटी आम्ही म्हटलं काही उपयोग नाही याचा, म्हणून म्हटलं पळी पापड, जे पळी पापड असतात बघा तांदळाचे, ते करायचं म्हणून मग आत गॅसवरच काय केलं तर पाणी उकळायला ठेवलं. सालपापडीसाठी अशा थाटल्या असतात बघा, त्यामध्ये थोडं थोडं पीठ घालून अशा पद्धतीने गोल गोल फिरवून ती सालपापडी व्यवस्थित गोल करावी लागते. आणि त्यानंतर अशी ठेवायची आणि थोडंसं त्यातलं पाणी सुकलं की मग ते जे आपलं ताट असतं ते डब मारायचं आणि त्यानंतर काढायचं आणि परत ते पाण्यात असं गार पाण्यात टाकायचं आणि सुईच्या सहाय्याने किंवा एखाद्या काठीच्या ह्यानं ती उचलून व्यवस्थित घालायची असते. पण ते काय होईना, एक 4 ते 5 सालपापड्या बनवल्या, पण त्या पिठाला चिकटपणाच नव्हता. चिकटपणा नसेल, खूप दिवस जर तुम्ही दळून ठेवलेला असेल तर अजिबात काही पण करा तुम्ही, सालपापड्या येत नाहीत. सालपापडीला कसं असतं तर लक्षाला लगेच ते करावं लागतं. मी म्हणतो त्या आईला हंडी पापड बनवूया म्हणून, पण हंडी पापड पण आई म्हणली त्याचं नाही जमणार, कारण की ते भिजवलेलं पीठ असल्यामुळे त्याचं नाही जमणार. तर आता आम्ही बनवत आहे पळी पापड. तर त्याच्यासाठी काय करायचं तर पीठ मोजून घ्यायचं. समजा जर एक पातेलं पीठ असेल तर 2 पातेलं पाणी ठेवावं लागतं. तर आमचं 1.5 पातेलं पीठ झालेलं, तर आम्ही 3 पातेली पाणी ठेवलेलं होतं. हे पापड त्या शेजारच्या ताईने सांगितलं तसं बनवलं आम्ही. खरं आम्हाला सुद्धा हे पापड मी पहिल्यांदाच बनवत आहे, मी असले पापड काय बनवलेले नव्हते, त्यामुळं प्रमाण ते चुकलं.
3 पातेली म्हणत जवळजवळ 6 पातेली पाणी झालं मैत्रिणींनो. हे पातेलं कुठंच नाही, एकदम मोठंच्या मोठं पातेलं नंतरनं ठेवावं लागलं, कारण की एकदम घट्ट झालं ते सगळं. आणि बहिणीचे 1 किलोचे उडदाचे पापड पण आज बनवायचे होते. ऊन पडलेलं तोपर्यंत ती म्हणाली उडदाचे पापड पण बनवून घेऊया, म्हणून मग 1 किलो उडदाच्या पापडाचं पण मळलं. आणि त्यानंतर कागदावर असे पळीनेच ते पापड आम्ही घालत आहे. खूप ऊन झालं खरं, मला वाटतं हे टायमिंग होतं 12-12:30चं टायमिंग होतं. ऊन चांगलं पडलेलं त्यामुळे काय वाटलं नाही, चांगले झाले पापड. पण ऊन जास्त नसल्यामुळे ते थोडे वाळले नाहीत व्यवस्थित, नाहीतर पापड छान झालेले होते. आणि पिठाला जो वसवशीतपणा असतो बघा तो नसायला पाहिजे. जर चिकटपणा असला की मग व्यवस्थित ते पापड म्हणजे झाले असते, आणखीन व्यवस्थित झाले असते. जिथं जिथं कलर आहे तिथं आम्ही अजिबात म्हणजे ते पापड घातले नाही, जेणेकरून ते कलर म्हणजे त्या पापडाला लागू नये. आणि त्यानंतर असं दारावर गोळ्या वगैरे विकणारे 10 रुपयाला सगळ्या वस्तू आलेल्या होत्या. त्यातले जे खायच्या वस्तू होत्या त्या तेवढ्या उचलल्या आणि ते पापड झाले आणि थोडंसं जेवलो. आणि त्यानंतर मग बहिणीचे जे पापड होते उडदाचे, आम्ही जसं बनवलं ते पापड तिला आवडले, तर म्हणाली मला पण तसेच पापड बनवायचे आहेत. मग तिचे एक किलोचे पापड आम्ही लगेच बनवून घेतले. खरोखर मीनाने आईनं बनवलेले जे पापड होते ते खूपच छान झालेले आहेत बघा. कारण 1 किलोला पावशेर मुगाची डाळ घातला की पापडांना टेस्ट खूप चांगली येते आणि आपण घरात बनवलेले जे पापड असतात त्याची टेस्टच खूप चांगली येते. जे तयार पीठ असतं त्या पापडाची चव आणि याची चव वेगळीच असते. आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही उडीद वडे बनवलेले, खूप छान झालेले. बहिणीच्या घरात बनवलेले त्याच्यापेक्षा सुद्धा उडीद वडे इथे खूपच मस्त झालेले, एकदम असे कापसासारखे मऊ लुसलुशीत उडीद वडे झालेले. 1 किलोचे उडीद वडे बनवले, बरोबर झाले बघा. आम्ही जवळजवळ 11 माणसं होतो, तर 11 माणसांना बरोबर उडीद वडे 1 किलोचे बरोबर झाले ते एका टायमासाठी. दुसऱ्या टायमाला अजिबात ते राहिलेच नाहीत सोडा, 4 ते 5 राहिलेले, नाहीतर एक टायमाला बरोबर ते उडीद वडे झालेले होते आणि एकदम असे मऊ लुसलुशीत झाले. आणि बहिणीच्या इथे खूप मोठमोठे वडे झालेले, त्यामुळे ती म्हणाली छोटे छोटेच काढ, म्हणून मग मी छोटे छोटेच काढलेले आहेत. अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा ब्लॉग होता, कसा वाटला तो कमेंटद्वारे मला नक्की कळवा.
साजूक तळ्यावरी गौराई धुन धुती, साजूक तळ्यावरी गौराई धुन धुती, तिच्या जोडव्यावर सूर्या चमकती, तिच्या जोडव्यावर सूर्या चमकती, चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, साजूक तळ्यावर गौराई धुन धुती, साजूक तळ्यावरी गौराई धुन धुती, तिच्या ग मासोळ्यावर सूर्या चमकती, तिच्या ग मासोळ्यावर सूर्या चमक.
चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी साजूक तळ्यावरी गौराय धुन धुती साजूक तळ्यावरी गौराय धुन धुती तिच्या डोरल्यावर सूर्या चमकती तिच्या डोरल्यावर सूर्या चमकती चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी साजूक तळ्यावरी गौराय धुन धुती साजूक तळ्यावरी गौराय धुन धुती तिच्या पंजनावर सूर्या चमकती तिच्या पंजनावर सूर्या चमकती चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी साजूक तळ्यावरी गौराय धुन धुती साजूक तळ्यावरी गौराय धुन धुती.
जाते मग.
बस.
झालं. आता आई तू एक.
गाणी आठवत नाही, गाणी माप येतात आहे, आठवतात कुठं?
आठवत नाही, होय, आठवत नाही गाणं.
आणि कुठलं हाय बाई ते गाणं?
आई तू म्हण की एक.
मला लक्षात राहत नाही ते.
तळ्याच्या काठी कोथमीर फुलं, तळ्याच्या काठी कोथमीर फुलं, वैशी तुझा नवरा नाही वैशी तुझा धीर आला, वैशी तुझा धीर आला, वैशी त्यानं काय गांडलं, वैशी त्यानं काय गांडलं. नाही आठवलं मला ते, तेवढंच येतं. शेवटी नवरा आला म्हटल्यावर.
पापड करताना आमचा टाइमपास कसा चालू आहे बघू शकता तुम्ही. कुणालाही कंटाळा येऊ नये म्हणून त्यांच्या इकडली गौरीची वगैरे गाणी बहीण माझी म्हणत आहे. आईला पण मी थोडी गाणी म्हणायला लावली. अशा पद्धतीने कोणतंही काम केला तर कसं होतं तर कंटाळा अजिबात येत नाही. तर असा छोटासा ब्लॉग आजचा होता मैत्रिणींनो. कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.